मी विजय तुकाराम भिलारे असिस्टंट डिव्हिजनल फायर ऑफिसर अग्निशमन दल पुणे महानगरपालिका आज पंचवीस सव्वीस नऊ पंचवीस रोजी दुपारी दोन ती दोन वाजून तीस मिनिटाने मध्यवर्ती अग्निशमन कंट्रोल या ठिकाणी कॉल आला असता मार्वल बिल्डिंग ओंडरी या ठिकाणी इमारतीमध्ये आग लागल्याचं समजलं असता जवळील अग्निशमन केंद्राच्या आम्ही एकूण चार गाड्या सोडण्यात आलेल्या होत्या त्यानंतर फोनचं प्रमाण थोडंसं वाढल्याने एकूण दहा गाड्या आम्ही रवाना केलेल्या आहेत त्या दहा गाड्यांमध्ये एक ब्रांटो स्काय लिफ्ट आहे एट व्हॅन आहे वॉटर टँकर आहेत फायर इंजिन आहेत सदर ठिकाणी आल्यानंतर लक्षात आलं की ती सदरची आग ही बाराव्या मजल्या असल्याने त्या टोटल इमारतची जी हाईट आहे ती ग्राउंड प्लस चौदा मधली इमारत असून इमारतीच्या बाराव्या मजल्यामध्ये आग लागलेली होती ती आग विजवत असताना अ जे स्प्रेच्या साहाय्याने पाणी मारा मारा सुरू केलं केला असता सदर ठिकाणी गॅसचे स्फोट झाले त्या स्फोटमध्ये अग्निशमक दलाचे कर्मचारी दोन व नागरिक तीन आणि एक नागरिक जरा गंभीर जखमी झालेले होते त्यांना जवळील रुग्णालयात त्वरित हलवण्यात आलेलं आहे नागरिकांच्या आणि पोलिसांची मदत सुद्धा उपलब्ध होती या ठिकाणी या ठिकाणी गॅसचे स्फोट झाल्यामुळे किंवा इतर काही आगीच्या मुळे धुराचं प्रमाण थोडस मोठ्या प्रमाणात होतं परंतु आता आग कंट्रोल झालेली आहे धोका दूर झालेला आहे इतर फ्लॅटला आग पुढेही इमारतीमध्ये जाऊन पसरून दिलेली नाहीये त्याच्यात थोडस अग्निशमन आम्हाला यश आलेलं आहे आग विझवायला कंट्रोल कंट्रोलमध्ये आणायला थोडासा एक पंधरावीस मिनिटाचा कालावधी गेलेला आहे पूर्ण आग कंट्रोल करायला तासाभराचा काल कालावधी लागलेला आहे एकूण दहा गाड्या या ठिकाणी उपलब्ध होत्या त्याच्यात एक ब्रांटो स्काय लिफ्ट होती ती उंच शिडीची गाडी त्यानंतर वॉटर टँकर होते फायर इंजिन होत्या बी एस ए ब्रीथिंग ऑपरेटर